अकोले तालुक्यातील पश्चिम साईडच्या भात शेतीच्या परिसरामध्ये आमचं गाव आहे आणि एक 5 ते 6 वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग व जिल्हा परिषदचा कृषी विभाग या विभागाच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम आम्ही सुरू केला. या कार्यक्रमासाठी संगमनेरचे विभागीय कृषी अधिकारी, आता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय सुधाकर बोराळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने एक गाव एक वाण या अंतर्गत हा प्रोग्राम सुरू केला. तर साहेब अतिवृष्टीच्या काळामध्ये ह्या भागामध्ये व्हिजिट देण्यासाठी आले आणि त्यांनी बघितलं ह्या भागातील डोंगर दऱ्याची शेती आणि खरोखर इथला इंद्रायणीचा आत्ता आपण बघितलेला आहे वास जो येतोय तो एक नंबर आहे. आणि साहेबांच्या लक्षात आलं की ह्या भागामध्ये जर पूर्ण गावाने इंद्रायणी लागवड जर केली तर 100% शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. आणि जे लोक सांगत होते की भात शेती ही परवडत नाही, ती भात शेती कशी परवडन याचं साहेबांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं. तर ते 5 ते 6 वर्षापूर्वी चार सूत्री पद्धतीने पारंपरिक पद्धतीने जी लागवड व्हायची ती लागवड आम्ही 30, 35, 40, 40, 50, 50 किलो एकरी बियाणं टाकायचं आणि चूडच्या चूड लागवड करायचो. तर मी या निमित्ताने असं सांगतो की ज्यावेळेस ती लागवड करायचं आमचं 16 ते 17 क्विंटलच्या पुढं भात निघत नसायचं, साळ निघत नसायची आणि साळ पण पूर्ण पोसत नसायची, कारण ती जास्त गुदमरून जायचं, ती साळ पण पोसत नसायची, त्याला चव पण नसायची. आणि पहिल्या वर्षी रामदास तळेकर यांनी जे महाराष्ट्र शासनाच्या चारसूत्री पद्धतीची दोरी आमच्या गावामध्ये आणली आणि मी रामदास मला वेळोवेळी सांगायचं, रामशेठ आपण थोडं का लावा, थोडं का लावा. मग आम्ही त्याच्यावर मी पूर्ण फोकस दिला आणि आमच्या गावामध्ये माझ्या भातशेतीमध्ये मी प्लॉट घेतला तर आज 50 ते 60 क्विंटल इंद्रायणी साळ एकरी निघते. चारा जो 12 ते 13 टन निघायचा तो 20 ते 25 टन निघायला लागला. आणि जे 30-35 रुपये किलो इंद्रायणी तांदूळ जे विकायचं आज 65 ते 70 रुपये किलो इंद्रायणी तांदूळ विकलं जातं. आणि आज पाडाळण्याचं ह्या भागातलं माझ्या गावातली शेती बघून पाडाळणे, शेलद, आंबोळ, पैठण, घोटी, शेवंडी, कोण असं 8 ते 10 गावामध्ये ह्या इंद्रायणी भाताचा फैलाव झालेला आहे. आणि 2,500 ते 3,000 एकर आज हा इंद्रायणी या भागामध्ये आलेला आहे. शासनाचे सर्व अधिकारी, जिल्ह्याचे सर्व अधिकारी वेळोवेळी भेट देतात, पत्रकार भेट देतात आणि खरोखर याच्यातून शेतकऱ्यांना जो फायदा झाला तो फार मोठा आहे. कारण जे एकरी जे उत्पन्न निघायचं ते डबल उत्पन्न शेतकऱ्याला निघायला लागलं आणि शेतकऱ्याच्या हातात 2 पैसे यायला लागले. आज आमच्या गावातील प्रत्येक शेतकऱ्याकडे एक एक दीड दीड दोन दोन एकर इंद्रायणी भात आहे. आणि खरोखर आम्ही जे 5-6 वर्षापूर्वी जे केलं होतं, आज त्या शेतकऱ्याला त्याचा एवढा मोठा फायदा होतोय. आणि बाकीच्या शेती, जी शेती परवडत नव्हती, लोक उसाका वळायचे, तुमचं फळबागा वळायचे. आमच्याकडे पाऊस जास्त असल्यामुळे आम्ही भात शेती सोडून दुसरा पर्याय नाही. आणि 100% या मार्गदर्शनाने आम्हाला सर्व लोकांनी साथ दिली आणि आज जवळजवळ 2,500 ते 3,000 एकर इंद्रायणी भात आहे.
गेले 7-8 वर्षापासून आम्ही इंद्रायणीची लागवड चालू केली. पूर्वी आमचे वडील असतील, आजोबा असतील, पंजोबा असतील, एक फक्त उदरनिर्वाहाचं साधन म्हणून भात शेती बघितलं जायचं. केला तर केला, आला तर आला. पावसात दुसरं काही येत नव्हतं, कमी जास्त पाऊस व्हायचा, त्याच्यामध्ये कधी पीक यायचं कधी येतं नसं. पण आज एक जेव्हापासून इंद्रायणीची 4 सूत्र पद्धतीने लागवड चालू केली तेव्हापासून प्रत्येक शेतकरी आज एक व्यावसायिक दृष्टीने या भाताकडे बघू राहिला. कारण आमचा तालुका हा पर्यटनाचा तालुका असल्यामुळं इथं भरपूर बाहेरून लोक पर्यटनासाठी येत असतात आणि जेव्हा या इंद्रायणीचा चवदार स्वादिष्ट वास बघितला जातो तेव्हा साहजिकच तांदळाची मागणी भरपूर होऊ लागली. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्नही आज 40-50 रुपये जाणारा तांदूळ आज आमचा 65 ते 70 रुपये जातो. आमच्या सर्व रस्त्याच्या कडेला हे भात तांदूळ काढून देण्याच्या गिरण्या असल्यामुळं जाणारा येणारा पर्यटक हा थांबून 5-10 किलो 50 किलो आणि एकदा नेल्यानंतर तो चवदार लागल्यानंतर आज पूर्ण महाराष्ट्रातून फोन येत आहे आणि आम्हाला प्रत्यक्ष तांदूळ. आणि आम्ही काय करतो, जेव्हा अशी मागणी येते तांदूळाला त्यावेळेस स्वतः शेतकऱ्याला बोलून प्रत्यक्ष त्यांच्यासमोर तांदूळ काढून दिला जातो. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची त्याच्यात भेसळ नसते किंवा काही नसतं. आणि आम्ही गारगुटीवरून, कोल्हापूर गारगुटीवरून हातसडी टाईप गिरण आणलेली, त्याच्यामुळं बिगर पॉलिश, विशेष म्हणजे बिगर पॉलिश तांदूळ काढून दिला जातो, ज्याच्यामुळं एक लहान मुलांसाठी, वृद्ध व्यक्तींसाठी किंवा ज्यांना शुगरसाठी चालत नाही अशा व्यक्तींसाठी हा तांदूळ एक बिगर पॉलिश असल्यामुळे सर्वांसाठी चालायला लागला.
पूर्वी आम्ही जे भात करायचं जुन्या पद्धतीने करायचं, असं गावठी वाफा, सपाट वाफा करायचा. एका एकरला 5 ते 10 पायल्या बी लागायचे. नंतर आम्हाला 5 ते 10 वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. गोसाई साहेब होते आमच्याकडे, ते कृषी अधिकारी होते बेंद्रे साहेब, ते म्हणे बा आम्हाला तुम्ही असं 4 सूत्री लागवड करा. आम्ही मस्त लोकांना प्रयत्न करायचो, घरोघरी जायचो. लोक म्हणायचे काय यांचं ऐकायचं, हे साधे काय यांच्या फायद्याकरता करू राहिले, पण आम्ही लोकांच्या फायद्याकरता हे करत होतो. आम्ही लोकांच्या घरोघर जाऊन दोऱ्या घेऊन हिंडायचं, प्रत्येकाच्या प्लॉटवर जायचो. अरे बाबा 4 सूत्री करा, 4 सूत्री करा, बी कमी लागायचं, उत्पन्न डबल वाढतं. पण लोक काय आमचं ऐकाय तयार नाही. मग आम्ही स्वतः मग 1 एकर करता आम्ही फक्त 5 पायली बी टाकलं होतं. ते 5 किलो, 5 किलोमध्ये आपलं 1 एकर होऊन तरी पुरलं होतं. आणि 4 सूत्री लागवड केल्यामुळं उत्पन्न डबल झाले आणि मार्केटला सुद्धा लय फरक पडला. त्यामुळं मग आम्ही टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने याच्याकडे जाय त्याच्याकडे जाय कोणी ऐकत नव्हतं. मग आम्ही रामशेटकडे गेलो. रामशेटला म्हणलं बा करा ही अशी थोडी लागवड, लय नका करू. त्यांचं 4 एकर होतं, म्हणलं 5 गुंठे लावा.
मग त्यांनी ते 1 एकर लावलं पहिल्या वर्षी. मग त्यांना त्याच्यात डबल उत्पन्न निघालं. मग हळूहळू हळू रामशेठ, आम्ही, भाऊसाहेब सावंत, भाऊ पाटील, मग असं गावात गावात हिंडून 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 हळूहळू अख्खं गाव आमचं एक सूत्री झालं. मग आम्ही ते 4 सूत्री लागवड केल्यामुळं बेणं कमी लागत, उत्पन्न डबल वाढलं. मग हळूहळू हळूहळू अख्ख्या गावात सुरू जायला लागलं.
कोणत्या भाताची लागवड करतो?
इंद्रायणी. आम्ही काय केलं, राहुरी कृषी विद्यापीठावरून बियाणं आणलं. मग नंतर काही वरून इगतपुरीवरून आणलं. आणि मग ते वाफेसुद्धा आम्ही असं रेगा ओढून वाफेने रोपं टाकलं. त्यामुळे रोपं कमी लागलं, भाताला रोग नाही. नंतर हिरे ब्रिकेटचे 4x4च्या त्या रोपांमध्ये एक हिरे ब्रिकेटची गोळी काढायची, खताचा खर्च निमा कमी, खतं टाकायची गरज नाही हिरे ब्रिकेट केल्यावर, हिरे ब्रिकेट लावलं.